हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, rajshri marathi showbuzमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर झी मराठीवर एक झक्कास मालिका आपल्या भेटीला आली आहे, tula shikwin changlach dhada. आणि कविताताई आत्ता आपल्याबरोबर आहेत. पॉवरफुल लुक आहे असं आपण म्हणूया. खूप सुंदर दिसते सगळ्यात आधी.
Thank you so much Darshana, thank you so much.
so first episode आज सगळ्यांनी आपण एकत्र पाहिला. तुम्ही मेहनत करताय संपूर्ण टीम. सो आज जेव्हा स्वतःला स्क्रीनवर पाहिलं त्या गेटअपमध्ये आणि त्या ऑरामध्ये, काय सगळ्यात पहिले किती भारी फिलिंग आली?
खूप छान वाटलं, अगदी खरं सांगते, मला खूप छान वाटलं, कारण आम्ही खूप मेहनत घेतो ह्या सगळ्यासाठी. आणि मला एक गोष्ट मात्र जाणवली जाणवली की ह्या मीडियाचा एक हे आहे की तुम्हाला ज्या पद्धतीने प्रेझेंट केलं जातं ना तसे तुम्ही दिसता. सो मी अर्थात मी माझ्या कॅरेक्टरवर मेहनत घेते वगैरे ते सगळं ठीक आहे, पण टेक्निकली खूप गोष्टीवर अवलंबून असतो आपण ह्या क्षेत्रात.
हां.
आणि ते मला असं वाटतं आमच्या माल मालिकेचा हा एक प्लस पॉईंट वाटतोय की टेक्निकली आम्ही खूप छान आहोत. मला ज्या पद्धतीने सिरियलमध्ये प्रेझेंट केलं, एखाद्या सिनेमामध्ये जसं प्रेझेंट करतात तसं केलं, तर ते सगळं श्रेय आमच्या टीमचं आहे, आमचे डिरेक्टर, आमचे प्रोड्युसर. तर मस्त, खूप मला आनंद झाला की मी खूप वर्षांनी मालिका करते आणि मला ही भूमिका मिळाली आणि मी एन्जॉय करणार आहे ही भूमिका.
पण ते चालणं बोलणं असू दे, ती हात करायची पद्धत असू दे, ते सगळंच भारी आहे. जरा एकदा करून दाखव ना आता शेवटच्या सीन मध्ये ते होतं ते.
हे बघ, ते सगळं त्या ह्याच्यामध्ये सगळं असं थोडा माईक असा घे, हां, हे असं करते आणि मग मी नंतर फक्त एवढं करते बास.
हा हा, <laughs> क्या बात आहे.
<laughs> पण ते सांगते ना, आता हे असं एरवी आपण काहीच करत नाही.
हो.
सो ते म्युझिक, ते थोडंसं फील घ्यायचं, मग त्याच ह्याच्यात वळायचं आणि मग एकदम असं करायचं.
हा,
हे हे जमायला खूप वेळ लागत होता, कारण असं आपण एरवी नसतो ना गं.
खरंय.
म्हणजे मला नेहमी आमचे डिरेक्टर असं म्हणतात की काय होतं मॅडम, तुम्ही ना तुम्ही असं तो गेटअप करून आलात ना तरी तुम्ही खूप गोडच दिसता, <laughs> त्यामुळे तुमचा ते नजरेतनं आलं पाहिजे, तुम्ही ते नजरेतनं तुमच्या वाक्यातनं ते द्यायचा प्रयत्न करा.
हो. हा.
तर मी तसं करायचा प्रयत्न करते. <laughs> हां.
पण जेव्हा तो अख्खा लुक तयार झाला या व्यक्तिरेखेचा, तू स्वतःला आरशात पाहिलंस, काय पहिला विचार? कॉम्प्लिमेंट सगळ्यांनी भरभरून दिले असणार, स्वतःला काय वाटलं लुक बघून?
मी खरं सांगू, मला त्या तो लुक बघून मी किती छान दिसते असं काही वाटलं नव्हतं. मला फक्त असं वाटत होतं मी वेगळी दिसते ना, मला वेगळं दिसायचं आहे, मला मला भुवनेश्वरी दिसायचं, तर मी भुवनेश्वरी दिसते ना तेवढंच मी बघितलं होतं.
हा, खरंय. हो.
म्हणून इनफॅक्ट बघ, मला असं वाटत होतं की मी भुवनेश्वरी सारखी दिसते, पण भुवनेश्वरी कशी दिसते हे खरं तर मी आज बघितलं.
हो.
कारण आपल्याला अंदाज येत येत नसतो ना. आपल्याला डिरेक्टर सांगत असतात, आजूबाजूचे लोक सांगत असतात की चॅनलनी लुक पास केला, बाकी आपलं क्रिएटिव्ह टीम म्हणते की मॅम लुक तुमचा जबरदस्त आहे, सगळं आहे, पण आपल्याला माहीत नसतं.
खरंय.
फक्त माझा प्रयत्न हा होता की जे काही मधुगंधानी कॅरेक्टर उभं केलंय, तिच्या डोक्यात जे आहे ते मला पोर्ट्रे करायचं. सो मला कविता किती सुंदर दिसते असं काही माझ्या खरं सांगते की मनातही आलं नाही. मला मी भुवनेश्वरी दिसते की नाही हाच मी विचार केला.
हा, अगदी. पण जरा ग्रे ग्रेशेड असली या व्यक्तिरेखेला तरी सुद्धा ती एक आई आहे आणि ते दोन्ही बॅलन्स करून आपल्याला भुवनेश्वरी साकारायचे हे.
हो, मी तुला सांगते ना, मला हे कॅरेक्टर करताना इतकी मजा येते की एरवी मी कायम अशी मुळमुळ रडणारी, सोजवळ, प्रेमळ, ते येतं मला, म्हणजे ते सगळं <laughs> प्रेमळ बिमळ ते सगळं येतं, ते ते केलंय.
हम्म, हम्म.
पण एक अशी बाई जी परिस्थितीमुळे वेगळं वागते किंवा म्हणजे तू म्हणतेस असं it is a grey character, तशी शेड करायला.
या.
पण it is an extremely logical character. म्हणजे कुठेही ती ही असं का केलं हिनी असं नाही वाटणार. म्हणजे इनिशियली वाटेल, पण त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना मिळणार आहेत. त्यामुळे मला खूप असं म्हणजे I don't know whether I am मी एवढं मोठं स्टेटमेंट करावं की नाही, पण मला असं वाटतं की हे ग्रे कॅरेक्टर असलं ना तरीसुद्धा हे लोकांना आवडेल, लोकांना ही भावेल, त्यांना ती तितकीच आवडेल की नाही ही अशी वागते पण हां तिचं हे मा मागचं कारण हे आहे.
हम्म. हे रिझन आहे. हां.
सो ते जर मी करू शकले तर मी सक्सेसफुल होईन ॲज अन ॲक्ट्रेस मला वाटतं.
येस, पण ताई एवढ्या वेगवेगळ्या भूमिका तू आजवर केल्या, त्या एका सगळ्या बाजूला भुवनेश्वरी, आणि आज आम्हाला असं कळलंय की म्हणे सेटवर कोल्हापुरी भाषा शिकवणारे ट्युटर आहेत आणि तू आवर्जून त्यांना जाऊन डाऊट्स विचारते, त्यांच्याकडनं गोष्टी शिकून घेतेस. सो तो अभ्यास कसा चाललाय?
हो, अगं किती छान वाटतंय की बघ ना, इतकी वर्ष काम केल्यानंतर आपल्याला पुन्हा काहीतरी शिकायला मिळतंय, ह्याच्यासारखा आनंद नाही आत.
हो.
आणि मला असं वाटतं की एक तर कोल्हापुरी भाषा इतकी गोड आहे, पण ती छान बोल म्हणजे आता आपण जर ते करतोय ना ते आपल्याला नीट करता आलं पाहिजे, मग ते त्याच्यात आपण उन्नीस बीस नको, निदान आपण आपल्या परीने प्रयत्न करूया.
राईट. खरंय.
म्हणून पहिल्यांदाच सांगितलं होतं की प्लीज मला कोणीतरी शिकवायला ठेवा. म्हणजे ऋषी असतोच, ऋषीला येते ती भाषा, तो सांगतोच, पण त्यातून जे न्युअन्सेस असतात की नाही हे असं केलं ना की हे ऑथेंटिक वाटतं, तर मग मी ते कॅच करण्याचा पुरेपूर प्रयत्न करते.
हां. हम्म.
म्हणजे मी लिटरली सांगते, मी तयार झाले की मी सेटवरच असते, कारण सेटवर मी माझे वाक्य पाठांतर पुढचं काय, मग ह्याच्यातलं म्हणजे ह्याच्यातनं आणखीन कसा त्याचा एक टोन असतो बघ कोल्हापुरी बोलणं, तो तो बोलून दाखव जरा, हां अच्छा तसं बोलायचं, कारण तसं आपल्याला येत नाही.
हम्म.
सो ते मी करत असते आणि I am thoroughly enjoying it.
हम्म.
<laughs> Yes.
येस, पण आता सुरू झाली आहे मालिका, तेरा मार्च मुहूर्त तर ठरलाय आणि प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे.
हो.
काय सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना अपील करशील मालिका पाहायचं?
अर्थातच मी प्रेक्षकांना सांगेन की एक उत्तम मालिका घेऊन आम्ही तुमच्या भेटीला आलो आहोत. आठ वाजताचा स्लॉट आहे, तुमची सगळी कामं आटपून छान तुम्ही टी व्ही समोर बसा शांतपणे आणि ही मालिका बघा. माझी खात्री आहे आजपर्यंत तुम्ही माझ्या अनेक भूमिकांवर प्रेम केलंय, ह्या भूमिकेवर पण खूप भरभरून प्रेम कराल. तर सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता फक्त झी मराठीवर tula shikwin changlach dhada.
Thank you so much आणि खूप शुभेच्छा संपूर्ण टीमला.
Thank you, thank you so much.